नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, आपलं लाईक जास्तीत जास्त करत राहा, कारण व्ह्यूज चांगले येत आहे आणि लाईक कमी येत आहे. आपलं लाईक इथून नाही आले तर आपण इथून पुढं हा व्हिडिओ आता बनवणार नाही, कारण मार्केट पण थंड झालेलं आहे आणि आपण व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक पण करत नाही, त्यामुळे आपल्याला पण या व्हिडिओ बनवण्याकरता प्रोत्साहन भेटत नाही. तर मित्रांनो, लाईक ज्या एक हजार लाईक आले तरच आपण पुढचा व्हिडिओ बनवू, नाही तर मार्केट इथून आता आपण बंद करणार आहे. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. मित्रांनो, तर सध्या वाजलेले बघा चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहे, चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहे आणि आज थोडेसे व्यापारी पण कमी मित्रांनो आणि मार्केटची आवक पण एवढी जेमतेम आहे, जास्त पण नाही आणि कमी पण आपण सांगू शकत नाही. तर वाजलेले बघा चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहे आणि सध्या जे जी फोर चे जे भाव आहे, जी फोर शार्क वन तलवार जी बारीक मिरची असते त्याचे सध्याचे भाव हे वीस रुपयापासून तर चोवीस रुपयापर्यंत भाव जात आहे. वीस रुपयापासून तर चोवीस रुपयापर्यंत भाव सध्या सुरू आहे मार्केटमध्ये. मालाच्या आवकनुसार एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणवू शकते मित्रांनो. सध्या जे भाव चालू आहे ते वीस ते चोवीस रुपयापर्यंत मिरची खरेदी होत आहे. मार्केटची आवक पण मध्यम आहे आणि व्यापारी वर्ग पण आज थोडेसे कमी आहे, कारण मला असं वाटतं आज बुधवार असल्यामुळं थोडेसे बाहेर पण माल जात नाही, त्यामुळे पण थोडेसे व्यापारी पण कमी आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत चला. आपल्या लाईक आज एक हजार लाईक आलं तरच आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तर हा मार्केट आपण आता बंद करणार आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त लाईक करत चला, जेणेकरून मला पण प्रोत्साहन भेटेल, कारण इथं येऊन दर दिवशी आप व्हिडिओ बनवण्याला फार मेहनत लागते मित्रांनो, त्याकरता आपलं लाईक गरजेचे आहे. तर मित्रांनो, चला उद्या भेटूया. आपले लाईक आले तर उद्या नक्की आपण भेटूया मित्रांनो. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.